हा राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दादा लाड पद्धत कापसाचे एकरी किती उत्पादन. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता म मला एकरभरच राहणार आहे. तर याच्यामध्ये मी हे बघा, हे कापूस लावलेलं आहे. आता आपली छाटणी चालू आहे, गळफांद्या काढून राहिलो आपण. एका एकरमध्ये आपण अर्धा कापूस केलेला आहे आणि अर्धा सोयाबीन आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, हे आपला प्लॉट आहे. अर्धा एकर कापूस आहे आणि अर्धा एकर सोयाबीन आहे. तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह दाखवू शकतो. तर ही आपली छाटणी झालेली आहे या कापसाची आणि कापूस पाहू शकता तुम्ही, एक नंबर असा कापूस आहे आपला. आता हे बघा, हे इकडं सोयाबीन आहे. एकरचं का तुम्हाला उत्पादन सांगू राहिलो मी. एकरचं एकरमध्ये किती उत्पादन उत्पादन होतं आहे दादा लाड पद्धतीनं. हे इकडं आहे कापूस, इकडं आहे सोयाबीन आणि ते पलीकडं थोडं चार गुंठे आहे मा माळवं म्हणजे कारले, दोडके, मिरची चार पाच गुंठे असन आणि एवढी सोयाबीन आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा अनुभव तुम्हाला मी सांगू राहिलो. तर गेल्या वर्षी मी अर्धा एकर कापूस आणि अर्धा एकर सोयाबीन सोयाबीन लावली होती. तर दादा लाड पद्धतीनं केलं मी. तर पहिलं जे मी कापूस लावत होतो या मा या एक या माझ्या एकरमध्ये तर दोन पुडे बसत होते, साडेचार बाई एक, साडेचार बाई एक दोन पुडे बसत होते एकरमध्ये. तर दोन पुड्याला मला लय झालं तर पाच सहा क्विंटल कापूस होत होता एका एकरमध्ये, पाच सहा क्विंटल ले ते लय झालं. नाही तर पुड्याला दोन अडीच क्विंटलच होतात आमच्याकडं. आमच्या भागामध्ये जमीन थोडी हलकी आहे, एवढी का भारी जमीन नाही आहे. पण माझा अनुभव सांगू राहिलो तुम्हाला मी. तर आता गेल्या वर्षीपासून मी दादा लाड पद्धतीनं कापूस करतो. तर अर्ध्यामध्ये कापूस लावला आणि अर्ध्यामध्ये का सोयाबीन लावली. तर अर्ध्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, सोयाबीन बी आपली एक नंबर आहे. आता फुलामध्ये आहे सोयाबीन, तर एक नंबर सोयाबीन बी आहे आणि एक नंबरच कापूस आहे, बघू शकता तुम्ही. आता कापूस आपला दोन अडीच फुटाचा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी मला अर्ध्या रानामध्ये अर्ध्या एकरमध्ये मला समजा दोन पुडे बसले होते. अर्ध्या एकरमध्ये दोन पुडे बसले होते दादा लाड पद्धतीने. दोन दोनहून अजून जरा जरा छटाखांड शिल्लक लागली असं. तर म माझ्या शेतामध्ये पहिलं बंद्या रानामध्ये दोन पुडे बसत होते, तर अर्ध्या एकरमध्ये दोन पुडे बसले. तर अर्धा एकर शिल्लक राहिला, अर्धा एकर शिल्लक शिल्लक राहिला तर त्याच्यामध्ये मी सोयाबीन पेरली. हे बघू शकता तुम्ही. गेल्या वर्षीचं सांगू राहिलो आणि यंदाही तसंच केलेलं आहे. तर गेल्या वर्षी मला अर्धा एकरमध्ये सोयाबीन झाली पाच क्विंटल, अर्धा एकरमध्ये सोयाबीन झाली पाच क्विंटल आणि कापूस झाला मला सहा क्विंटल पंच्याहत्तर किलो, अर्ध्या एकरमध्ये सहा क्विंटल पंच्याहत्तर किलो. तर पहिलं मला सहा क्विंटल सहा या सात क्विंटल होत होता बंद्या रानामध्ये, सहा या सात क्विंटलच होत होता बंद्या रानामध्ये. तर दादालाड पद्धतीनं शेतकरी मित्रांनो माझं दुप्पट उत्पादन वाढलं. काहून वाढलं की मी अर्धी सोयाबीन लावली, अर्धा कापूस लावला. बंद्या रानामध्ये दोन दोन पुढे बसत होते, अर्ध्याच रानामध्ये दोन पुढे बसू राहिले. तर त्या दोन पुढेचं जे उत्पादन येत होतं ते मला अर्ध्याच रानामध्ये तेवढं उत्पादन देऊ राहिलं दादालाड पद्धतीनं. आणि रान अर्धा अर्धा एकर शिल्लक राहिला, अर्धा रान शिल्लक राहिलं, त्याच्यामध्ये मी सोयाबीन पेरली तर ती झाली मला पाच क्विंटल. पाच क्विंटल सोयाबीन झाली आणि सहा क्विंटल पंच्याहत्तर किलो कापूस झाला. अर्ध्या एकरची गोष्ट सांगू राहिलो. आणि त्याच्यामध्येच पाच गुंठे मिरची, कारले, दोडके असे आहे. ते मला आता चालू आहे आपलं. गेल्या वर्षी सांगू राहिलो मी, गेल्या वर्षी मला ते आ चार पाच गुंठ्यामध्ये तीस ते पस्तीस हजार रुपयाचं माळवं झालं त्याच रानात एकरमध्येच. तर बघू शकता शेतकरी शेत मित्रांनो तुम्ही दादा लाड पद्धतीनं एवढं फायदा आहे. कष्ट एवढं काहीच नाही, फक्त आपल्याला गळफांदे काढणं गरजेचं आहे. फळफांदी आणि गळफांदी पाहून काढणं. आपण तीस पस्तीस दिवसाला गळफांदी फळफांदी काढलेली आहे कापसाची. तर शेतकरी मित्रांनो दादा लाड पद्धतीमध्ये दुप्पट असं उत्पादन होतं. तर बघ माझा माझा अनुभव तुम्हाला सांगू राहिलो. ह्याच एकरमध्ये मी बंदी का बंदा कापूस लावत होतो, त्याच्यामध्ये अर्ध्यामध्ये कापूस लावलो, त्या बंद्या रानाचं अर्धाच कापूस मला तेवढं उत्पादन देऊ राहिलं आणि रान शिल्लक राहिलेल्यामध्ये काप सोयाबीन पेरू राहिलो. आता सोयाबीन निघली शेतकरी मित्रांनो, सोयाबीन निघली तर गेल्या वर्षी मी सोयाबीन पाच क्विंटल झाली. त्याच्यानंतर मी पेरलं त्याच्यामध्ये गहू. काय पेरलं त्याच्यामध्ये? सोयाबीनमध्ये पेरलं गहू. गहू झाला शेतकरी मित्रांनो मला दहा क्विंटल गहू झाला. बघू शकता तुम्ही, हे तुमचा तुमच्या समोर मी दाखवू राहिलो व्हिडिओ करून. दहा क्विंटल गहू झाला. तर बघा शेतकरी मित्रांनो मित्रांनो दादा लाड पद्धतीनं आपल्याला आपल्या एकरमध्ये दोन पुढे लागत होते, अर्ध्या एकरमध्ये दोन पुढे राह लावू राहिले लागू राहिले. आणि ज्या एकरमध्ये दोन पुड्याला उत्पादन होत होतं ते अर्ध्या एकरमध्ये होऊ राहिलं. अर्धा रान शिल्लक राहिला. तर अर्धा रान शिल्लक राहिला, त्या अर्ध्या रानामध्ये सोयाबीन आणि गहू या ज्वारी ती अजून शिल्लक होऊ राहिली. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, असं जर आपल्याला शेती कमी असेल तर तुम्ही दादा लाड पद्धतीनं करा, एकदम नंबर एक तुमचं तुम्हाला ज्वारी होईन, गहू होईन आणि कापूससुद्धा होईन. कापूस बी होतो, ज्वारी होतो आणि सोयाबीनसुद्धा होते. तर असं दादा लाड पद्धतीनं एकदम तीन बाई एकवर जर केली तर अर्ध्यामध्ये जेवढं आपल्या एकरमध्ये पुढे बसत होते ते अर्ध्या एकरमध्ये बसतात. आणि उत्पादन जे आपल्या पहिल्यासारखं जर आपण केलं तर ते त्याच्याहून दुप्पट अजून क्विंटल अर्धा क्विंटल शिल्लक होतो आणि रान शिल्लक राहतं. त्याच्यामध्ये आपल्याला गहू ज्वारी खायला बी होते, सोयाबीन अजून चार पाच पाच क्विंटल सोयाबीन होते. आणि आम्ही म्या माळवं लावलं, माळवं तीस पस्तीस हजाराचं माळवं झालं. तर एकरमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला लय झालं तर लय झालं समजा आता एकरमध्ये आपल्याला आम्हाला पहिलं सहा ते सात क्विंटल कापूस होत होता, तर आज अर्ध्या एकरमध्ये तेवढा होऊ राहिला. आणि सोयाबीन पाच क्विंटल होऊ राहिले. आणि गहू आपल्याला गहू ज्वारी पाच ज्वारी जर पेरली तर दहा बा दहा अकरा पाच सहा क्विंटल होते. गहू जर पेरला तर दहा क्विंटल होते. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. दादालाड पद्धत ही एक चांगली आहे, काही खर्च नाही. जसं आपण पारंपरिक पद्धतीने जे कापूस लावतो तसंच लावायचं, फक्त अंतर कमी करायचा. तीन बाय एकवर लावायचा. तीन बाय एक या तीन एक एक फुटून जरी जरा जरा कमी झालं तरी चालतं. फक्त आपल्याला काय करणं आहे, गळफांदी काढणं आहे. आता हे बघा, हे गळफांदी आपण काढलेली आहे, चालू आहे. इकडं काढणं झाली, इकडं चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता हे गळफांदी आपण काढू राहिलो, या झाडाची काढली, या झाडाची काढू राहिलो. तर फक्त गळफांदी काढणंच हे जरसं आपलं पहिलं एक दोन दिवसातच होऊन जातं. काहीही त्याला मजूर बी लागत नाही. अर्ध्या एकरला म्हणजे एक एक दिवस नाही तर दोन दिवसातच गळफांदी कटरनं काढून घेत घेता येते. गळफांदी काढली की त्याच्यानंतर आपला समजा आता तीन फुटाचा कापूस आहे, तीन बाय एकवर कापूस आहे, तर पुढं तीन फूट या साडेतीन फुटावर शेंडा आणायचा की झालं काम. जे आपण फवारे पहिल्या पारंपरिक पहि पहिली पद्धत जी आहे तीच त्याला पद्धत लागते की बाबा दादाला दादालाड पद्धत आहे आणि त्याला आपल्याला फवारा अलग देणं आहे, औषध अलग देणं आहे, तसं काही नाही आहे. जसे आपण पहिले खत टाकत होतो तसे टाकायचं, जसे फवारा देत होतो तसंच द्यायचं, पण उत्पादन दुप्पट होतो शेतकरी मित्रांनो. तर हे माझा अनुभव तुम्हाला सांगू राहिलो. गेल्या वर्षीपासून मी हे जे दादालाड पद्धत जे आहे ते करू राहिलो, तर मला दुप्पट उत्पादन होऊ राहिलं शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला शेती कमी असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला दोन एकर म एक एका एकरमध्ये जे आपले पुढे लागत होते ते अर्ध्याच रानामध्ये तेवढे पुढे लागतात आणि उत्पादनही बी तेवढंच येतं आहे. अर्धा रान आपल्याला सोयाबीनसाठी शिल्लक होऊ राहिलं, शिल्लक राहू राहिलं, त्याच्यामध्ये गहू सोयाबीन सर्व होऊन जातं. तर दादालाड पद्धत ही एक चांगली आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही तुम्हाला समजा अनुभव घ्यायसाठी तुम्ही एकरमध्ये जेवढे समजा पहिलं जे एकरमध्ये तुम्ही कापूस लावत होता त्याच्यातून अर्धाच करा, बघा तुम्ही तेवढंच जे पहिलं तुम्हाला उत्पादन येत होतं ते अर्ध्याच रानामध्ये तेवढं तुम्हाला उत्पादन देऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, असं दादालाड पद्धत एक एक नंबर एक असं हे तंत्र आहे. तर तुम्ही <clears throat> दादालाड पद्धतीचा अवलंब करावा आणि कापूस दादालाड पद्धतीने लावा. जिथं चार एकर कापूस लावायचा आहे आपल्याला तिथं फक्त तुम्ही दोन एकर जरी लावला तरी तेवढा उत्पादन होतो आणि दोन एकर दोन एकर रान आपल्याला शिल्लक राहतो, ते सोयाबीनला कामी येऊ शकतं. तर चार चार एकरमध्ये तुम्हाला <clears throat> जिथं चार एकरमध्ये तुम्हाला आठ पुढे लावायचे तर दोन एकरामध्ये तुम्हाला आठ पुढे बसतात. दोन एकर रान तुमचं शिल्लक राहिलं राहिलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सोयाबीन येते, गहू किंवा ज्वारी बी येते, तुम्हाला रान शिल्लक राहू शकतं आणि उत्पादन तेवढंच येतं शेतकरी मित्रांनो. तर दादा लाड पद्धती एक नंबर असे एक तंत्र आहे, तर याचा तुम्ही अवलंब अवलंब करावा. <clears throat> आपण आपल्याला अनुभवानुसार तुम्हाला सांगू राहिलो, आपल्याला अनुभव आहे शेतकऱ्याचं, कोणत्याही शेतकऱ्याच्या बिचाऱ्याचा फायदा व्हावा म्हणून आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे की दादा लाड पद्धतीमध्ये एका एकरमध्ये किती उत्पादन येतं हे आपण आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगलेलं आहे सांगितलेलं आहे. तर <clears throat> हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.